Hare Krishna, welcome to Shri Krishna Janmashtami in the ISKCON Temple NVCC. आप यहाँ पर देख सकते हैं, इस श्री कृष्ण जन्माष्टमी के अवसर पर इस साल हमने एक बहुत अच्छा थीम लिया है, जहाँ पर हम भगवान से रिलेटेड जो अलग-अलग उत्सव है वो हम इस पूरे फेस्टिवल में दिखा रहे हैं। जो 12 महीने में 12 या 12 से कई ज़्यादा फेस्टिवल्स आते हैं, जो श्रील प्रभुपाद की कृपा से हमारे जीवन को इतने फन और इतने आनंद से भरते हैं कि हम सबको अपने जीवन में एक उद्देश्य मिला है, एक पर्पस मिला है, एक आनंद मिला है। तो यही सारे फेस्टिवल्स को हम दर्शाते हैं। जैसे जैन महीने में आप देख सकते हैं पुष्याभिषेक है, फरवरी में आप देख सकते हैं पतंग का भी उत्सव आता है जैन में, एंड फिर फरवरी में वसंत पंचमी, गौर पूर्णिमा, नरसिंह चतुर्दशी, रामनवमी, जन्माष्टमी, बलराम जयंती, ऐसे अलग-अलग तरह के बहुत सुंदर सुंदर फेस्टिवल्स हैं। और इन्हीं को दर्शाने के लिए हमने ये थीम लिया है कि कैसे भगवान के अपने जीवन में आने से हर दिन फेस्टिवल हो जाता है। And that is the theme of this festival, Nityotsav. So please come participate in all our festivals throughout the life. Thank you very much. Hare Krishna.
चला आला काय नसतं आला.
मी बोलू का त्यांना मग? त्या आमच्या अध्यक्षांचा कसा घेणार आहात बाईट?
सर तिथंच घ्यायचं परत मग का घेऊन येऊ?
तिकडं घेऊन यावं लागेल.
हरे कृष्ण, हरे कृष्ण. कुंज बिहारी.
अच्छा, आपका मेन सेवा तो उधर है ना?
हाँ,
तो कैसे करें उसको? उसका है बस वो गेस्ट हाउस में।
हाँ, तो लेकर आना गेस्ट हाउस में.
हाँ.
हे.
हरे कृष्णा. नमस्कार. संस्थापकाचार्य श्रीकृष्ण कृपा श्रीमूर्ती AC Bhaktivedanta Swami Srila Prabhupada यांनी स्थापन केलेल्या आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजेच International Society for Krishna Consciousness ISKCON या संस्थेच्या वतीनं आज संपूर्ण जगभरामध्ये आपण ही इस्कॉनची जन्माष्टमी साजरी करत आहोत, श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करत आहोत. या श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करताना पुण्यामध्ये आपली दोन प्रमुख मंदिरं आहेत. खरं पाहता पिंपरी चिंचवडचं पकडून तीन प्रमुख मंदिरं आहेत. एक आहे कात्रज कोंढवा रोडचं, हे NVCC या नावानं प्रसिद्ध आहे, इस्कॉन NVCC. इथे श्री श्री राधा वृंदावन चंद्र यांचे विग्रह आहेत. कॅम्पमधलं आमचं श्री श्री राधा कुंजबिहारी मंदिर आहे आणि निगडी रावेत येथे श्री श्री राधा गोविंददेव हे मंदिर आहे. याशिवाय इस्कॉनची असंख्य अशी उपकेंद्र आहेत. सासवडला आहे, जेजुरीला आहे, कोदवडीमध्ये वेल्ह्यामध्ये आहे, नायगावमध्ये आहे, चाकणमध्ये आहे, त्यानंतर विशालनगर या इथे एक आहे, त्यानंतर सूसमध्ये आहे, बालेवाडीत आहे. अशा विविध ठिकाणी इस्कॉनचं हे कार्य कृष्ण भक्ती प्रचाराचं संपूर्ण शहरामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालतं.
गेले 4 दिवसापासून आम्ही इस्कॉनची भगवान श्रीकृष्णांची जी जन्माष्टमी साजरी करत आहोत, यातलं विशेष आकर्षण यावर्षी होतं ते कृष्ण समर्पण हा आमचा सांस्कृतिक कार्यक्रम. यामध्ये पुण्यनगरीतील जवळजवळ 100-1000 कलाकार अशा विविध 50 कार्यक्रमांच्या मार्फत रोज संध्याकाळी 5 ते 9:30 असा हा सांस्कृतिक कार्यक्रम मंदिरामध्ये होत आहे. याशिवाय मंदिरामध्ये स्पेसिफिक कात्रज याच्या मंदिरामध्ये आपण 2 लाख भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे आणि भगवंतांना फार असा सुंदर शृंगार आपण केलेला आहे. गेले 4 दिवसापासून भगवंताचं सुंदर कृष्ण कथानकम चालू आहे, कृष्ण कथेवरती आधारित प्रवचनाची शृंखला चालू आहे. याचबरोबर गेले 4 दिवसापासून रोज संध्याकाळी कीर्तन, भजनं आणि संकीर्तनं चालू आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत आणि समस्त पुणेकर जवळजवळ 2 लाख भाविक या मंदिरात येणार आहेत. जवळजवळ तेवढेच 1 ते 1.5 लाख भाविक पुणे कॅम्प येथील मंदिरात येणार आहेत. विशालनगरमध्ये देखील जवळजवळ 50,000 भाविक येणार आहेत. निगडीमध्ये 1.5 ते 2 लाख पुणेकर येणार आहेत. आणि अशा रीतीने फार उत्साहामध्ये, फार मोठ्या भक्तिभावानं भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीचा, भगवान कृष्णाच्या नावाचा, संकीर्तनाचा, महाप्रसादाचा प्रचार करण्यासाठी आम्ही संपूर्ण हा कार्यक्रम फक्त पुण्यामध्येच नाही तर जवळजवळ 180हून अधिक देशामध्ये 1600 मंदिरांच्या मार्फत, 1600 केंद्रांच्या मार्फत आम्ही हा प्रचार संपूर्ण जगभरामध्ये करत आहे. आणि याचा एक आणि एकमेव उद्देश आहे की ते म्हणजे समाजामध्ये भक्तिभावाचा प्रचार व्हावा, समाजामध्ये सद्भावना जागृत व्हावी, समाजामध्ये विश्वबंधुता निर्माण व्हावी आणि अशा रीतीने संपूर्ण जगभरातील लोकांनी भगवान श्रीकृष्णावरती प्रेम करून संपूर्ण जगामध्ये प्रेमाचा हा जो संदेश आहे तो आपल्याला पसरायचा आहे. कारण भगवान श्रीकृष्ण हे फक्त कायदा बनवण्यासाठी या इथं आलेले नाही आहेत, तर आपल्या भक्तांबरोबर प्रेमाचं आदानप्रदान करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण या भूतलावरती आलेले आहेत. हा त्यांचा येण्याचा मूलभूत उद्देश होता आणि या उद्देशाचा प्रचार करण्यासाठीच इस्कॉनचे भक्तगण आम्ही सारे कटिबद्ध आहोत. तर खरं पाहता आजही आम्ही भक्तांना आव्हान केलेलं आहे, प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे, विविध प्रकारच्या पुण्यातल्या सर्वच वर्तमानपत्रांनी याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया वगैरे अशा मार्फत आम्ही पुणेकरांना या कार्यक्रमासाठी आव्हान करतो. उद्या बाहेर आम्ही याला नंदोत्सव किंवा आपण ज्याला गोपालकाला म्हणतो, आपल्याकडे आपण त्याला नंदोत्सव म्हणतो. आणि याचबरोबर इस्कॉन या संस्थेचे संस्थापक आचार्य श्रील प्रभुपाद यांचाही काल उद्या आविर्भाव दिवस आहे आणि या दिवसानिमित्त इस्कॉनच्या वतीनं सर्व भाविकांसाठी सकाळी 9 वाजल्यापासून एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि दुपारी 1 वाजता सर्व भाविकांना भोजन महाप्रसादाचं आम्ही इथे आयोजन केलेलं आहे.
मला जमणार नाही ना, दोघं गेला असतात तुम्ही.
हरे कृष्णा. हमारे अंतर्राष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ, जिसके संस्थापकाचार्य श्रील प्रभुपाद जी, उन्होंने 1965 में अमेरिका में जाकर 108 केंद्र खोला सारे दुनिया में। कृष्ण के भक्ति और गीता भागवत के प्रचार और हरिनाम संकीर्तन और कृष्ण प्रसाद इत्यादि का वितरण, रथ यात्रा महोत्सव, जन्माष्टमी महोत्सव, इस तरह के अनेक उत्सव उन्होंने किया उनके समय में भी। अभी सारे दुनिया में लगभग 800 से अनेक केंद्र हैं। हमारे पूना का NBCC Katraj Kondhwa जो केंद्र है, ये जगत प्रसिद्ध मंदिर है। इधर 6 एकड़ में इधर साल में लगभग 10 लाख लोग आते हैं इधर। अभी जन्माष्टमी के लिए लगभग 2.5 लाख लोग आ रहे हैं। अभी तक ऑलरेडी 2 लाख लोग आ चुके हैं। उनके लिए प्रसाद भी वितरण हुआ है। इधर भगवान के लिए अभिषेक, लोग आकर अभिषेक करते हैं। खास करके हमारा योगदान है स्कूलों में, कॉलेजों में बच्चों को गीता के ऊपर आधारित वैल्यूज़, मॉरल्स, एथिक्स, स्पिरिचुअलिटी इत्यादि के बारे में सिखाना, उनको सज्जन बनाना, उनको देश के एक अच्छा नागरिक बनाना और भगवान के भक्ति मार्ग के द्वारा उनको एक आदर्श नेता बनाना, ये हमारा मूलभूत उद्देश्य है। और हमारे कांग्रेगेशन से लगभग 6000 लोग हैं, गृहस्थी लोग हैं, जो लोग पति पत्नी बच्चे साथ में रहते हैं हमारे मंदिर के निकट। और हम ब्रह्मचारी लोग, हम लगभग 150 लोग हैं हम लोग।
हम सारे दुनिया में प्रचार करते हैं. मैं अमेरिका भी जाता हूँ 3 महीने के लिए, भारत में बाकी समय सब कॉलेजों में जाते हैं, स्कूलों में जाते हैं, कंपनी में जाते हैं. तो आज का जो उत्सव है, साल के सबसे बड़ा उत्सव है जन्माष्टमी का उत्सव, जैसे आप देख रहे हैं, जिसमें लगभग 3 लाख से भी ज़्यादा लोग आते हैं इस तरह का. और हमारे मंदिर में हर दिन सुबह और दोपहर को 300-300 लोग आते हैं, उनको प्रसाद मुफ्त में वितरण किया जाता है प्रसाद, क्या ताकि वो लोग आरती का दर्शन ले सके, क्लास अटेंड कर सके, अच्छी शिक्षा पा सके. बच्चों के लिए भी बाल संस्कार है, युवक युवतियाँ के लिए भी प्रशिक्षण है. हम सबको स्वागत करते हैं पूना के. आकर आप देखिए, इधर एक विश्वविद्यालय जैसा है हमारे मंदिर. प्रसाद तो देते हैं, दर्शन तो मिलता है, साथ साथ शिक्षा भी दिया जाता है, गीता भागवत के ऊपर आधारित, वेदों के ऊपर आधारित. हरे कृष्ण.